विमानं बाळगणारा एखादा मराठी माणूस विमानं भाड्यानं देण्याच्या व्यवसायामध्ये असतो. तर आत्ता भयंकर म्हणजे तुझ्याकडे डिमांड असेल खूप, आणि मग भल्या भल्या लोकांना अत्यंत तुच्छतेनं आत्ता मिळणार नाही वगैरे असं सांगण्याची संधी तुझ्याकडं चालून येत असेल.
तुच्छतेनं उपलब्ध नाही असं सांगण्याचं संकट मी माझ्यावर येऊ देत नाही.
असं नाही म्हणत.
आम्ही बहुतांश वेळेला उपलब्ध करून देतो आणि जेव्हा शक्य नसतं त्यावेळेला तसं समजावून सांगतो.
हां, अगली बार आओ अगली बार आओ असं नाही म्हणत.
असं असं करण्याची संधी उपलब्ध होत नाही. बहुतांश वेळेला आम्ही उपलब्ध करून देतो. माझा या व्यवसायाशी आधी संबंध नव्हता. मी डॉक्युमेंटरी फिल्म मेकिंगच्या व्यवसायामध्ये होतो. तर आमचे नाशिकचे doctor M S Gosavi sir आहेत, त्यांच्यासाठी आम्ही एक पंढरीच्या वारीवर फिल्म बनवत होतो. त्यावेळेला हेलिकॉप्टर वापरण्याची संधी होती. शेवटपर्यंत परवानगी मिळाली नाही. मला ते दिवे घाटात शूट करायचं होतं.
हम्म
तेव्हा मला असं वाटलं की हा व्यवसाय आपण इथं काहीतरी संधी आहे, हा व्यवसाय आपण करायला पाहिजे. आणि त्यामुळे त्या पंढरीची वारी मला या व्यवसायामध्ये घेऊन आली आणि आता आलोय तर मी इथे आहे.
हम्म
त्याही वेळेला असंच वाटलं होतं, जे मूळ स्पार्क जो होता तो काही हे फक्त पॉलिटिकल कामं करायसाठी किंवा इलेक्शनिंगसाठी विमानं आणि हेलिकॉप्टर वापरणं हा स्पार्क नव्हता. असं लक्षात आलं की हा एवढा प्रचंड पसरलेला देश आहे, त्या देशामध्ये याच्या कितीतरी अशा संधी पुढच्या पंधरा वीस पंचवीस पन्नास वर्षात उपलब्ध राहू शकतात. मग एक जस्ट आकडेवारी म्हणून सांगायचं तर अमेरिकेमध्ये आत्ता जेवढं डेव्हलप्ड एव्हिएशन आहे आणि जेवढी विमानं आणि हेलिकॉप्टर्स तिथं वापरली जातात त्याच्या जेमतेम पाच टक्के आत्ताशी भारतामध्ये वापरली जात आहेत. त्यामुळे अजून पं पंच्याण्णव टक्के पोटेन्शियल वापरायचं बाकी आहे. त्यामुळे हा धंदा वाढू शकतो असा एक अंदाज आला आणि त्यामुळे मग मी निर्णय घेतला की त्यावेळेला मी वयाच्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या टप्प्यावर होतो. मला वाटलं की आत्ता आपल्याला काहीतरी असं ठरवायला लागेल की जे आपल्याला प्रदीर्घ काळापर्यंत करता येईल. वाटलं की हा व्यवसाय त्याच्यासाठीचा योग्य आहे.
अरे इतक्या सहजपणानं सांगण्यासारखी गोष्ट आहे का? म्हणजे असं आहे की मुळामध्ये विमानं, हेलिकॉप्टर्स असं म्हटलं ना की म्हणजे प्रत्येक मराठी माणूस काय सगळ्यांचंच एकूणच त्यांचे एकदम डोळे विस्फारून जातात, एकदम ऑ येतं. म्हणजे विमानाचा प्रवास सुद्धा अजूनही अनेकांच्या बाबतीमध्ये स्वप्नवत असाच आहे. तर एखाद्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या मुलाला आपल्याला डॉक्युमेंटरीसाठी हेलिकॉप्टर मिळालं नाही, परवानगी मिळाली नाही म्हणून आपण त्या धंद्यात जावं असं कसं काय वाटू शकतं?
मला असं वाटतं की एक ना म्हणजे कुठून
फार असं आहे की असं आहे की फार संकोचून किंवा फार सभ्यतेनेही सगळ्या गोष्टी सांगायची गरज नाही.
आता मी तुम्हाला एक सांगू का एक सांगू का मला ना विनम्र होता येत नाही, म्हणजे मला भीतीच वाटते. आणि माझं एक आवडीचंच वाक्य आहे की मराठी माणूस विनम्र होताना जेवढा केविलवाणा दिसतो तेवढा हिंदी बोलतानाही दिसत नाही. त्यामुळे ती माझ्याकडून भीती तुम्ही बाळगू नका. नाही, मी असं सांगू इच्छित होतो की आपण कुठे पोझिशन होण्याचा प्रयत्न करतो हे डिसाईड करतं. तुम्हाला स्ट्रगल तुम्ही काही, म्हणजे मी समजा जर ठरवलं असतं की मला कुठेतरी जॉब मिळवायचा आहे तरी तेवढाच स्ट्रगल करायला लागलं असतं. मग जर का मी असं ठरवू शकतो, जर स्ट्रगल करायचंच आहे तर मग त्यातलं जे आपल्याला मजा येईल, जे मोठं असेल ते करायचं ठरवूयात. मग यातलं एक मला खूप आवडणारी गोष्ट, आणि मी काही मित्रमंडळींशी नेहमी याच्याबद्दल बोलतो की बा आपण सगळे महाराष्ट्रीयन लोक मुळात येतो कुठून, तर आपल्या बापाने किल्ले बांधायचे स्वप्न पाहिले आणि आपलं स्वप्न असं की रिटायरमेंटपर्यंत एक बेडरूमचा फ्लॅट तरी व्हावा.
हम्म. हम्म.
चुकतंय ना काहीतरी. सो स्वप्न बघण्याची बघण्याच्याच स्टेजला लाज वाटली नाही, संकोच वाटला नाही, ते इथपर्यंत मला जिथपर्यंत मी पोहोचू शकलोय आत्ता तिथपर्यंत घेऊन आला असं मला वाटतं.
हम्म. हम्म. नाही, मग असं की मग शाळेमध्ये असताना की की आता परीक्षेमध्ये काही हे होतं तर आपण शाळाच एखादी बांधून टाकू आपल्याच.